shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 सप्टेंबर 2024, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि या पितृपक्षामध्येच गुरुपुष्यामृत योग हा तयार झालेला आहे. हा योग अतिशय दुर्मिळ आहे, यामुळे वर्षातून दोनदा किंवा तीनदाच हा गुरुपुष्यामृत योग हा येत असतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कुठलीही पूजा करायची असेल तर कुठलाही वेगळा असा मुहूर्त पाहिला जात नाही. संपूर्ण दिवसामध्ये आपण शुभकार्य हे करू शकतो. तसेच या दिवशी ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या आपल्याकडे अखंड राहतात आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. हे सोने चांदी खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि हे सोने चांदी आपल्यावर कधीही मोडण्याची वेळ येत नाही. तसेच या दिवशी जी काही कामे केली जातात त्या कामात आपल्याला यश मिळत असते, प्रत्येक काम आपले पूर्ण होत असते आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी काही vastushasra मध्ये उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. यामुळे घरातली संपूर्ण गरिबी ही नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केलेला आहे आणि उद्या गुरुपुष्यामृत योगही आहेत. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि कुबेर देवता यांची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने सर्व आर्थिक अडचणी या दूर होतात, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा इतर कुठलीही चांगली इच्छा ही पूर्ण होण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा ही असते आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी आपली इच्छा ही अपूर्ण राहते, ती पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर यासारख्या समस्या येत असतात. गुरुवार आहे, गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि म्हणून जर तुम्ही उद्या हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल, तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होत नसेल, सतत तुमच्यावरती संकट, विघ्न येत असेल, वारंवार तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत गरिबी आणि दरिद्रीला सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती नक्की करा. उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने या उपायाचं जे फळ तुम्हाला मिळणार आहे तर ते तुमच्याकडे अखंड राहणार आहेत, ते कधीही संपणार नाही. तर उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत. हे स्नान करताना यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून घालायची आहेत. हे स्नान केल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करायची आहेत, माता लक्ष्मीची पूजा करायची आहेत, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहेत आणि यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे सांगितलेली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्यातच एक झाड म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला साक्षात माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावर नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहते, कुटुंबामध्ये धन समृद्धी, सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडून आणायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहेत, एक चमचाभर दूध टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुळशीपाशी जायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचे आहेत, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत, तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे.
तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर या तुळशीच्या झाडाचं एक पान हे तुम्हाला तोडून आणायचं आहे. हे पान तुम्हाला घरात आणायचं आहे. घरात आणल्यानंतर ना स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा तुम्हाला फक्त एका शब्दामध्ये लिहायची आहेत. 1 ते 2 शब्दामध्ये तुम्ही ही इच्छा लिहू शकतात. जसे की तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती, सतत पैशांच्या अडचणी असेल तर तुम्हाला धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, मुलांची प्रगती होण्याबद्दल, पतीची प्रगती होण्याबद्दल किंवा इतर तुमची कुठलीही इच्छा असेल तर तशी त्या पानावरती तुम्हाला लिहायची आहेत. यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून त्या हळदीने तुम्हाला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्या तांदळावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवताना तुम्हाला त्याचा देठ जो आहे तर तो देवाकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. यानंतर ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. यानंतर आपल्याला या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. फुलं असेल तर फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तिथे बसून आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, 1 वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि संपूर्ण दिवस रात्रभर ही प्लेट जी आहे तर तिथेच आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि ते जे पान आहे तर ते पान तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत. सोबत 1 रुपयाचं नाणंही घ्यायचं आहे आणि ज्या स्वस्तिकवरती अक्षदा अर्पण केलेल्या आहे तर त्यामधले तुम्हाला 21 अखंड अक्षदा काढून घ्यायच्या आहेत. एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ह्या 3 वस्तू तुम्हाला बांधायच्या आहेत आणि याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहेत. या दिवशी शुक्रवार असणार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि जेव्हा ही पोटली तुम्ही तुळशीला बांधणार आहे त्यावेळी तुम्हाला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करत ही जी पोटली आहे तर ही तुळशीला बांधायची आहे. यानंतर पुन्हा एकदा मनोभावे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीला जल अर्पण करता तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करत राहायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे.
तर अशा पद्धतीने हा छोटासा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक उपाय नक्की करा. तसेच जर तुमचे कुठलेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, सतत तुमच्या मागे संकट अडचणी असेल, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची काही पाने टाकून अंघोळ करायची आहे. असं केल्याने विष्णूंचा आपल्याला अनंत म्हणजे कधीही न संपणारा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आणि यानंतर सायंकाळी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे सुख समृद्धी मिळते. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आईला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, कर्ज हे तुमच्यावरती खूप वाढलेलं असेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला उसाचा रस अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुळशीची 5 पाने तोडून तुम्हाला त्या पानांची आपल्या देवघरामध्ये पूजा करायची आहेत. आणि ही पानं तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशा जिथे आपण ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. असं केल्याने संपत्तीमध्ये वाढ होते, सर्व कर्जातून आपली मुक्तता होते, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळतो, तसेच सर्व शत्रूंचा नाश होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अतिशय प्रभावी उपाय उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.